मस्त वास येतोय, खूप सुंदर झालेली आहे. काय आहे ही? आहे रताळ्याची खीर. तुम्ही उपासाला करू शकता किंवा नैवेद्याला करू शकता. नक्की ट्राय करा. कशी करायची ते आज आपण बघूया. मी रताळं घेतलेलं आहे एक, त्याच्यानंतर काजू बदाम आहेत, थोडेसे अक्रोड आहेत, चारोळी आहे, अर्धी वाटी साखर, केशर आणि दूध, एक अर्धा लिटर दूध आहे. आणि आपल्याला सुरुवातीला थोडंसं तूप लागणार आहे. आता आधी मी काय करते, तुम्हाला तुम्हाला नको असेल तर तुम्ही हे साल तसंच ठेवलं तरी चालेल, पण मी साल काढते. आता रताळं आपल्याला किसून घ्यायचं आहे. इथे मी रताळं किसते तोपर्यंत इथे मी दूध तापवायला ठेवते आणि दुधातच थोड्याशा केशराच्या काड्या घालते. आणि आता आपण इथे रताळं किसून घेऊ. रताळं आधी स्वच्छ धुवून घ्यायचं बरं का, मार्केटमधनं आणलं की बरीच माती असते त्याला. आपलं रताळं झालेलं आहे किसून. आता लगेच आपण त्याची खीर करायला घेऊ. तूप घेऊया आपण, साधारण एक दोन चमचे तूप घेतलंय मी. हा माझा चमचा लहान आहे. साईड बाय साईड हे जे ड्रायफ्रूट्स आहेत, काजू, बदाम आणि अक्रोड, ते पण मी थोडेसे तुकडे करून घेते. ते आपलं तूप वितळत आहे तोपर्यंत. छान आपलं तूप वितळलेलं आहे. सुरुवातीला मी जरा ड्रायफ्रूट्स घालते, जे मी चिरून घेतले होते आत्ता, ते थोडेसे परतून घेऊया. आणि आता त्याच्यातच मी हा जो आपला रताळ्याचा किस आहे तोही घालते. तोही तुपावर आपल्याला परतून घ्यायचा आहे.
मला तूप थोडंसं कमी वाटतंय, तर मी अजून थोडं तूप घालते. एकीकडे आपल्या दुधाला पण उकळी येते. दूध बंद करते मी, दुधाला छान उकळी आली आहे. आपलं छान रताळं परतलं गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता बाजूनी तूपही सुटायला लागलेलं आहे. याचा अर्थ रताळं व्यवस्थित शिजलंय. आता या स्टेजला आपण हे जे दूध उकळलं होतं ते एकदा ढवळून घेते, कारण वरती साय आली आहे सगळी. आणि ते दूध आपण घालतो याच्यात. सगळं नीट मिक्स करून घेऊया. आणि ही जी अर्धी वाटी साखर घातलेली घेतली होती आपण, ती पण घालते मी. आता खिरीला थोडीशी उकळी येऊ दे. आता मी चा हे घालते, चारोळ्या घालते आणि त्याचबरोबर थोडीशी वेलची पूड. मस्त आपली रताळ्याची खीर तयार आहे. गॅस बंद करते आता मी. तुम्ही बघू शकता छान उकळी पण आलेली आहे खिरीला. आता बंद करते. मस्त अशी भरपूर ड्रायफ्रूट्स घातलेली आपली रताळ्याची खीर तयार आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा यंदाच्या उपासाला आणि मला नक्की सांगा कमेंट करून की तुम्हाला ही डिश कशी वाटली ते. चला तर मग उद्या परत या अशाच एका छानशा रेसिपीला बघायला आणि मला भेटायला. तोपर्यंत बाय.